श्री swami samarth. सत्याच्या वाटेवरती चालत असताना एकटं पडला तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टींचे समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये कधीही मिसळू नका. हा असा बोलला, तो तसा वागला, त्यानं असं म्हटलं, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागलं, कोण काय विचार केला, या विचारामध्ये स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढं कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला तुमचं निश्चित गंतव्यस्थान नक्कीच मिळणार. कारण सृष्टी निर्माण करणारा नेहमी तुमच्या सोबत असताना तुम्हाला कुठल्याच अडचणीची गरज भासणार नाही आणि कुठल्याही अडचणी तुमचा मार्ग अडवू शकणार नाही. क्षणभराच्या कुठल्याही घडलेल्या गोष्टीसाठी तुम्ही विचार करत राहण्यापेक्षा त्यातून मार्ग काढून पुढं जायचा प्रयत्न करायचा. स्वामी म्हणतात, आयुष्यातील चांगली माणसं ही घरट्यातल्या पक्ष्यासारखी असतात. एकदा का उडून गेली तर ती परत कधीच येत नाहीत. त्यामुळं त्यांची साथ असेपर्यंत त्यांना नेहमी साथ द्या आणि एकमेकांच्या साथीने पुढचा प्रवास करा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे आनंदाचे क्षण येतातच आणि कुणीही तुमचं काही नुकसान करू शकणार नाही. कारण कधीही होणार नाही कधीच असा अनर्थ जर सोबत असतील swami samarth. दुसऱ्यांना दुःख देऊन, नीती नियमांचं उल्लंघन करून, दुसऱ्यांचा अपमान करून, मिळालेल्या धनाचा नीट गैरवापर करून अशा असत्याचा मार्ग जर धरला तर पदरी काही पडत नाही. सत्याचा मार्ग धरून बघा, पुण्य आपोआपच पदरात पडत असतं. बाळांनो, आज न ऐकता पुढं जाऊ नका. आज जो व्यक्ती चुकूनही हा संदेश ऐकेल त्याच्या घरी स्वामींची पावले दिसून येतील. कान भरणारी प्यादी डोक्यावर चढली की मोठ्या मनाचा राजा पण जाळ्यात कैद होत असतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, संयम ठेवा, हे दिवस जातील आणि आज जे तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतात ते उद्या तुमची वाट पाहत राहतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे अभिवचन स्वामींनी नेहमीच आपल्या लेकरांना दिलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनानुसार चालण्यात तुमचं नेहमीच कल्याण आहे, हे लक्षात घ्या. जसं मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो तसं तुमच्या स्वामी आईंवरती विश्वास असेल तर हो आई विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. स्वतःच्या कर्मावरती, प्रामाणिकपणावरती निसंकोचपणे विश्वास ठेवा आणि योग्य वेळ आली की ते इतकं मिळणार की मागायला तुम्हाला काहीच उरणार नाही. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि मग बघा समर्थ तुमच्या पाठीशी आहेत हे तुम्हाला नक्कीच दिसून येईल. जगाकडून तुम्ही कोणतीही अपेक्षा करू नका, कारण तुम्ही माझ्याकडून जी अपेक्षा केला तर ते तुम्हाला कधीच मिळणार नाही, असं होणार नाही.
आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनामध्ये एकच करा, स्वतःचं नाव करण्यासाठी दुसऱ्याचं नाव खराब करू नका. भक्ती म्हणजे ही खरी भक्ती असते, श्रद्धा असते आणि त्यामध्ये सात्विकता असते. कितीतरी कधीतरी लोक स्पर्धा करतील आणि त्या नावाखाली त्याचा खेळ मांडतील, पण तुम्ही तिथे बळी पडू नका. तुमची भक्ती अनन्यसाधारण आहे आणि जी मनापासून भक्ती केली जाते तेच स्वामींना प्रिय असते, हे नेहमी लक्षात घ्या. या जगामध्ये वाट दाखवणारे अनेक जण असतात, सल्ले देणारे देखील अनेक जण असतात, पण त्या वाटेवर चालणारे आणि आपण एकटे असतो. पडल्यावर हसणारे अनेक जण असतात, पण प्रत्यक्ष मदतीला धावून येणारे फक्त स्वामीच असतात. एकदा का विश्वासघात झाला की आपलाच माणूस पुन्हा विश्वास ठेवायला घाबरतो. त्यामुळे हा विश्वास हा इतका छोटा शब्द वाटत असला तरी तो सार्थ करायला पूर्ण जन्मही अपूर्ण पडत असतं. त्यामुळे जीवनामध्ये कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यायचं आणि कुठल्या गोष्टीला किंमत करायची या गोष्टी तुम्हाला कळल्या की आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टींची कमतरता राहणार नाही. ज्या व्यक्तीचा चेहरा तुम्ही ओळखता, त्याचा स्वभाव देखील तुम्ही ओळखला, त्याचे विचार ओळखला तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी येणार नाहीत. कारण ज्याच्याकडे संघर्ष असतो त्याच्याकडे विजय हा नक्कीच असतो आणि संघर्ष जितका मोठा असेल विजय देखील तितकाच रुबाबदार असतो. शून्यातून जे विश्व निर्माण करतात त्यांच्याकडे ती धमक असते, ते कौशल्य असतं आणि ते धाडस असतं. प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही त्या मार्गातून गेलेला असता आणि सगळ्या अडचणीतून पुढे मार्ग काढलेला असता. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टींचा अनुभव असतो. आणि ज्या लोकांना सगळ्या गोष्टी आयत्या मिळालेल्या असतात त्यांना या गोष्टींची कल्पना नसते. त्यामुळं प्रत्येक गोष्ट करताना अनुभव आणि जाणीव असणं महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टीतून तुम्ही गेलेला आहात आणि आज पूर्वी ज्या गोष्टी तुमच्या हातात नव्हत्या पण आज त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतील, पण ज्या गोष्टी नसताना तुम्ही काय काय अनुभवलं आहे याची जाणीव जर तुमच्याकडे असेल तर पुढच्या काळामध्ये, पुढच्या भविष्यात तुमचं पाय कधीही चुकणार नाही. आणि सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाणीव असेल तर तुमची प्रगती ही नेहमीच होत राहणार आहे. एखाद्याच्या अडचणीमध्ये देवाने जर तुमचं लगेच ऐकलं की तुमची श्रद्धा आणखीन वाढते, जर उशिरा ऐकलं की तुमची सहनशक्ती वाढते, आणि जर देवाने जर ऐकलंच नाही तर समजून जाता की देवाला ठाऊक आहे ही अडचण तुम्ही स्वतः सोडवू शकता, तुम्ही खंबीर आहात, म्हणून देव तुमची परीक्षा पाहत असतात. कारण बाळांनो, अडचणी ह्या आयुष्यात नसतात तर त्या तुमच्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावरती विजय मिळवाल आणि त्या जाणून घ्याल त्या दिवशी तुम्हाला मार्ग आपोआपच सापडणार आहे.
जीवन तुम्हाला स्वामींनी दिलेलं आहे आणि ते सांभाळणारे देखील तेच आहेत. आशा नाही तर विश्वास आहे. दुःख निवारणही स्वामी नक्कीच करतील. काहीही जबरदस्ती नाही आहे. ज्यांचं कुटुंब स्वामींच्या आशीर्वादाने चालू आहे फक्त ते नेहमीच आनंदी असतात. संकटाचा काळ हा ठरलेला असतो, पण प्रत्येकाचा काळ हा वेगवेगळा असतो. पण तो कायम मुक्कामाला कधीच आलेला नसतो. तो येतो तसा परत जाणाराही असतो. आपलं अंतःकरण हे नेहमी तुम्ही शुद्ध ठेवा. जोपर्यंत तुमच्या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही आहे. फक्त नीतिमत्ता साफ असली की परमेश्वर कधीही तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यामध्ये स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. आता तुमच्या विजयाची तारीख ठरली आहे. पुढच्या काही तासांमध्ये तुमचा सर्वात मोठा विजय होणार आहे आणि असा चमत्कार जो आजपर्यंत घडला नाही तो आता घडणार आहे. ज्यांच्यापासून तुम्हाला काही मिळणार नाही अशा व्यक्तींशी तुम्ही नेहमीच कसं वागता ह्यावरून तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे ठरतं. आणि दुसऱ्यांचं चांगलं करण्याचं सामर्थ्य जर स्वतःमध्ये असेल तर स्वामी तुम्हाला कधी काहीही कमी पडून देणार नाहीत आणि देणाऱ्याच्या पेक्षाही दुपटीनं तुम्हाला परतावा नक्कीच मिळणार आहे. बाळांनो, कधी हे शोधण्याचा प्रयत्न करू नका की देव आहे का नाही. हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत की नाही. माझं पण चांगलंच होईल, कारण स्वामींना माहिती आहे की मी कधी कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. त्यामुळं हा विश्वास सोबत ठेवून चालत राहा आणि स्वामींना सर्व गोष्टींची कल्पना आहे आणि ते तुमच्या विश्वासाला कधीच निराश करणार नाही आणि ते नेहमीच तुमच्या पाठीशी सावलीप्रमाणे राहतील.